छत्रपती संभाजीनगर धर्मादाय आयुक्त कार्यालय यांच्या वतीने सिल्लोड तालुक्यातील निल्लोड फाटा येथील व्यंकटेश महाविद्यालयात वृक्षारोपण करण्यात आले.
व्यंकटेश हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय तसेच अंबुबाई महिला कॉलेज येथे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी सहाय्यक धर्मदाय आयुक्त पी के कापडे तसेच सहाय्यक धर्मदाय आयुक्त व्ही डी शेंडे आणि जनसंपर्क अधिकारी रणजित कायटे, निरीक्षक देविदास नरवडे तसेच महात्मा फुले शाळेचे मुख्याध्यापक संजय बडक आणि सावित्रीबाई शाळा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष पांढरे, सकाळचे पत्रकार सुनील बोराडे तसेच व्यंकटेश हायस्कूलचे संस्थापक अध्यक्ष सचिन इंगळे आणि शाळेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका वंदना सचिन इंगळे तसेच अंबुबाई महिला महाविद्यालयाचे प्राचार्य संदीप प्रसाद यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन पी के कापडे यांनी केले तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन इंगळे यांनी सादर केले. सूत्रसंचालन योगेश वाघ यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आदित्य कुलकर्णी यांनी केले आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. Jagdish Narale, M C N news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.